करायचं.
अच्छा, घरी घर खाली आहे का?
हो, आहे.
अच्छा.
घरात कोण कोण आहे?
हा.
घरात कोण कोण असतं?
सुना आहे, नाती आहे, नातू आहे.
मग तुम्ही हे इतक्या वरती यायचं जायचं आता ह्या वयामध्ये?
अहो, आता जर नाही आलं तर घरी इथं चुकलं, इथं अमकं झालं, इथं फलानं झालं. हे त्याच्याऐवजी हे आपलं चांगलं आहे आपल्या मनालाही आणि आपली जनसेवा बी होती.
पण आता इतक्या वर यायचं, आता आम्हाला चलणं आहे ना.
अहो, करावंच लागतंय. 90 वय आहे माझं.
किती?
90.
शूट घ्या आमचं. मी बसते आजोबापाशी.
मग
आजोबा, येऊ का तिथं बसायला?
बसा ना, इथं बसा. इथं वर लागल, वर लागल, वर लागल. अशी तुमच्यासारखी माया करणारी लय येत. आलं लक्षात? बरोबर आहे का नाही? सावकाश, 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 सावकाश.
<laughs>
ऐका नाही, बरोबर आहे का नाही? हा.
आजोबांना मानावं लागेल, 90 वर्ष वय आहे त्यांचं, 90 वर्ष. आणि माझं वय आत्ताशी 24 आहे, तरी पण मला चालू वाटत नाही. किती वेळा तरी मी बसले असेल, ब्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलेलं असेल, पण आजोबा रोज येतच जातात. विशेष का नाही? खरंच कमाल आजोबा तुमची, कमाल कमाल कमाल.
आणि बाय, हे 50 वर्ष केलं.
50 वर्ष?
50 वर्ष केलं.
बापरे.
60 वर्ष मी रिटायर झालो 60 वर्षात.
हा का? लय तुमचं भारी.
पहिलं सरकार होतं, आता सरकार नाही राहिलं.
हा, बरोबर आहे.
आता सरकार बंद झालं.
तर काय आहे, आता पहिल्यासारखं राहिलंय का काय आजोबा?
माणूस हे बिघडलं, माणसाची माणसाला ओळख नाही.
अहो, साधं जवळून गेलं तरी माणूस विचारत नाही कुणाला.
हा.
लागलं जरी असलं ना, ऍक्सिडेंट झाला तरी बघत नाही माणूस. फोटो काढत बसतात पण उचलत नाही त्याला कोण. काय गॅरंटी राहिली नाही आजकालच्या युगाची.
बरोबर आहे. ह्या हे जोपर्यंत तू माझा मी तुझा, ते देव माझा मी देवाचा, तर ते ते संग येईन, नाही ते येणार नाही काय.
काय माणूस येताना काय घेऊन आलाय का, जाताना पण काय घेऊन जात नाही, कळालं पाहिजे लोकांना.
हा, मग
माणूस की दोन शब्द प्रेमाने बोलले तेवढंच जाते.
बर बर बर.
आता मी आता आज आले, परत येईल का नाही मला आहे का माहिती, किंवा परत तुमची आणि माझी भेट होईल का नाही मला आहे का माहिती.
तुम्हाला मी सांगतो, देवावर भावना ठेवली ना तर तुम्हाला आणू शकतात.
बरोबर आहे.
माझं ऐकू नका दुसरं, मला वरून आकाशवाणी झालेली सांगतो मी.
हम्म.
ही आकाशवाणी तसाच ह्या भूमिकेत मुलगा झाला तर शिवाजी महाराजांसारखा होणार, तुमचं नाव होणार.
झालं. बरोबर आहे.
माझ्यासारखं बोलू नका. माझा एवढं वय आहे, मी नात आहे माझी, मला कळत नाही का मी कसं बोलावं कसं नाही.
मग काय, बरोबर आहे. नाही घेतलंच पाहिजे ना आदर्श सगळ्यांनी.
आता तुम्हाला सांगतो, इंग्लंडला आहे माझ्यासारखी तुझ्यासारखी पोरगी माझी.
हा.
इंग्लंडला.
हो, बरोबर.
आता तिकडे रात्र आहे.
हा, बरोबर ना. आता तिकडे रात्र असणार, आपल्याकडे दिवस म्हणले, आपल्याकडे रात्र असली की तिकडे दिवस असतोय.
माझ्याकडे आता जर तुम्हाला टाइम असता ना तर माझ्याकडे फोन आहे तिचा, आलं का लक्षात?
<laughs>
फोन नंबर माझ्याकडे आहे. आता ती झोपली असेल.
हम्म.
आता म्हणजे पक्की झोप लागलेली आहे तिला, इथं 12:30 झाले.
घेऊ द्या, घेऊ द्या आराम.
आलं का नाही?
पण तुम्ही पण काळजी घेत जावा, एवढं सोपं नाही. आता ठीक आहे, आतापर्यंत केलं, पण आता आरामाचे दिवस आहेत, आराम करा.
ते बी म्हणते मी नेते तुम्हाला तिकडे, तर माणसं जाऊन देत नाही.
पण मराठी माणसाला सोडून जाऊ वाटत नाही आपली जन्मभूमी. जाऊ वाटतंय का लांब कुठं?
<laughs>
मी शेतकऱ्याची पोरगी आहे. <laughs> माझं दौंड तालुका माहितीये का?
कोणचं गाव? आहे की.
दौंड तालुक्या बसली आहे मी, पारगाव नांदगावचे.
मी वारी माझी होती हे लोक झालं नाही तर तशी सुटली माझी वारी बाई.
पंढरपूरला. हा, लॉकडाऊन. माझ्या घरात माळकरी आहेत, मम्मी पप्पा माझे माळकरी होत.
आलं मग भावना त्यांची चांगली आहे म्हणून ते माळकरी झाले, नाही तर नाही होणार. तुझ्या मनाने कसं असं आहे ते.
मग काय, बस का मातीतला माणूसच एकामेकांना साथ देऊ शकतो. माणूस काय असेल तरच हे जग चालू शकतं, नाही तर काही सुद्धा नाही.
<laughs> नाही, बरोबर आहे. जी लक्ष्मी आहे, लक्ष्मीला माणसं इसरायला लागली.
हो.
लक्ष्मी आहे कुणाची, तू लक्ष्मीच आहे ना.
हम्म. बरोबर ना. आज किंमत देत नाहीत ना पण.
अहो आता रिमांड आहे लक्ष्मीला, पण बळ माग लागतात तरी घेत नाही आपण.
हम्म. <laughs>
आता मुली मिळत नाहीत बाय.
मुली मिळत नाही आणि अजून लोकांना बऱ्याचशा हे माहित पण नाही की बाबा घरातली जबाबदारी पार पाडून पण आज मुलगी बाहेर काम करतेय. हम्म. तरी आहे का तेवढी सहानुभूती आहे का तिच्या बाबतीत तरी?
मुलगी झाली की चौथ्या पाचव्या मजल्यावरून खाली टाकायची, ती जिवंत राहील का?
नाही ना.
पाचव्या मजल्यावरून खाली टाकायची, मग त्या कचरकुंडीवाल्याने त्या ह्याच्यात टाकायची आणि मग तिकडे गाणीत टाकून द्यायची. मुलगी झाली की मुलगा झाला की ठेवायचा.
हा, वंशाचा दिवा पाहिजे ना. आज लोक सांभाळतात का, पोरं सांभाळतात का आई बापाला? कितीतरी अशी उदाहरणं आहेत की जी सांभाळत नाहीत आपल्या आई वडिलांना, हाल होतात.
लय
हम्म?
अहो ते त्यांचं बी हलवणार. आलं का लक्षात? तू बोलती ते 100% खरं आहे.
मग काय, कर्माचे फळ हितच भोगून जायचे, त्याशिवाय देव वरती घेऊन जात नाही.
नाही आता वर जागा नाही म्हणून हे मला ठेवलं इथं, नाही तर माझं सर्व्हिस भरलंय.
जे कराल ते फेडावं लागतंय. हा ना.
आजोबा, तुम्ही किती वाजता सकाळी येता इथं?
मी सांगतोय ना की 50 वर्ष हा गड खालीवर केला.
नाही नाही, सकाळचं सकाळी किती वाजता येता?
नाही, म्हणजे सकाळी किती वाजता येता?
आता तसं जर निघालो ना तर आता अर्धा तास लागतो, अर्धा पाऊण तास, नाही तर 20 मिनिटात वर जात होतो गडावर.
हम्म. बापरे.
20.
आणि किती वाजता सकाळी येता आणि जाता किती वाजता?
आज संध्याकाळी आपल्या मनावर आलं जायचं, 5ला बंद करायचं, 4:30ला बंद करायचं.
आता रोजचा रस्ता आहे ना त्यांचा, त्याच्यामुळे माहित असेल.
आणि हे काय करायचं, हे असं विचारते पिशव्या.
कुठं?
इथं.
हा हा.
इथं ठेवल्या, आम्ही येतो लवकर. मग ते 8-9ला यायची तर मी थांबणार का?
नाही ना.
परत एवढ्या बोजाने यायचा खाली त्यांचा.
बाई.
आणि आपलं जीव सांभाळायचं का त्यांचं हे सांभाळायचं? नको ठेवलं की राग येतो. आयला म्हातारा माणूस ठेवी ना, मग हे काय काय उपयोगीचं आहे आपल्याला?
नाही ना, बरोबर आहे.
बरोबर आहे का ना?
आता
आम्ही ठेवत नाहीच ते. आलं का लक्षात? पण
नाही, तुम्ही स्वतःच्या काळजी घ्या इथून पुढं लक्ष द्या स्वतःच्या तब्येतीकड. आणि आता गड चालणं उतरणं एवढं सोपं नाही.
नाही,
त्यामुळं आता थोडं थोडं हळूहळू आपलं घरी आराम करत जा.
घरी आराम नाही उपयोगीचा.
<laughs> हातपाय चालू राहिलं पाहिजे ना.
हा
हेच मत आहे बघा माझ्या घरच्यांचं पण. माझी आजी सुद्धा अजिबात घरात बसत नाही.
हा, माळकरी आहे ना, त्यांचं म्हणणे असं आहे,
काम कष्ट केलं पाहिजे ना. <laughs> मग काय, हातपाय चालू राहतात.
जरा तरी हल्लं पाहिजे. बरोबर आहे का नाही?
मग काय.
आता हे सकाळी आलो, जेवलो, हे बघ, हे सगळं मांडामांड केली, झाडून काढलं, असे व्यवस्थित ठेवलेले का काकडी, लिंबू पाणी.
कितीला आहेत काकड्या?
हा काय 20ला आहे?
काकडी कितीला आहे?
पुण्यातच महाग आहे, ती तुमच्या इकडेच असते. आलं का लक्षात? आता आमच्या इथे इथं मार्केटला आहे ना, 50 60ने 4 नाही तर 3 बसतात.
आहे तिथे. हम्म. मग काय, बरोबर.
आणि वर आणायचं रिक्षाला, रिक्षाला तिथून स्वारगेटला आणायला ते रिक्षाला 100-100 रुपये घेतो.
आणायचं ही. मग आणि
मग आता हे पदरचं देऊन कसं आपलं होणार?
नाही, बरोबर आहे की तुम्हाला बी भेटलं पाहिजे ना त्यात काय ना काय.
हा, अहो काय झालं ते लय दिवसाची झाली, खराब झाली की गेली फुकट.
हम्म. घेते आता मी काकडी घेते.
हा,
चला आता आम्हाला बी चालावं लागेल, परत माघारी फिरायचंय.
चौकात जरा टाइम आहे, आलं का लक्षात? रगत टाइम आहे.
जातो जातो, दर्शन द्या.
देऊ का साळून? साळून देऊ का?
नाही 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 नाही, द्या साव.
हा या काय लय लवकर या मला मिळाला.
तर आपण आता एक दोन काकड्या घेऊया तिथून.
हा रात्री या का?
बाय बाय करा आजोबा. ठीक आहे, कट कर.
पुढे केलं मी तुम्हाला फसवणार का? अहो तेवढंच काय करा.
आयुष्यभर मला काकडी लक्षात राहिली पाहिजे ना आता घेतलेली.
अहो चांगली दिली काढून, आलं का लक्षात?
कधी पण येऊ द्या, मी इथं येणार.
आता ही 20ला देत नाही, आलं का लक्षात? बरं का, मला माहिती आहे.
हम्म हम्म.
पण मी का तुम्ही एवढं बोलला आणि आपण बदली करायची म्हणलं ते खरं नाही आपल्याला.
<laughs>
हा, वरून आकाशवाणी चांगली व्हायला पाहिजे आपल्याला.
हम्म. मग काय,
काय बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा
अनुभवाचे बोल आहेत तुमचे, आम्हाला कामी पडतील आयुष्यात.
मग
अंजू.
आता पुण्यामध्ये राहते का तू? कोण पुण्यामध्ये माहिती आहे का तुला?
आता पुण्यात आले बघा राहायला, नाहीतर मी तिकडची दौंडची.
युनिव्हर्सिटी दौंडची आहे मग चांगली. दौंडमध्ये आता ही पानशेतचे लोक लय
हो हो.
आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा ना, हे आता युनिव्हर्सिटी आहे ना, युनिव्हर्सिटी माहिती आहे ना?
हो, माहिती माहिती.
आता पुण्यामध्ये राहते म्हणल्या म्हणजे युनिव्हर्सिटी पाहिजे माहिती, बरोबर आहे का नाही?
वा वा वा, किती सुंदर कट केली आहे.
ये बघ.
हात धुवायला पाणी वगैरे आहे का थोडंसं?
हा, पाणी एवढे असतं होई तेव्हा. बरं, असं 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 जरा हा दमा दम हा. हा. बर का टाकू आणि
हा, बस बस बस.
काय एवढं सुट्ट होई?
सुट्ट नाही आहे.
एवढं सुट्ट एवढं.
बघ की. 10 रुपये थांबा, बघू दे मला.
बघ ना असलं.
खाऊन दे मग, बघ बघ मग बघ.
आहेत.
आहेत आहेत.
पुढे जाणार. अरे बाबा, तेवढंच तेवढंच आपलं आलो तर 4,000 रुपये आपलं न्यायचं.
दोन्ही घे.
काय करायचं बाय, बरोबर आहे का?
दोन्ही घे एक मिनिट.
कारण तिथं ते बोर्ड असतो ना गाडीवर की कोल्हापूरची, सोलापूरची आहे गाडी, मग त्या त्या गाडी जपणार आहे ती.
चला, येऊ का मग? येऊ का आजोबा?
हा, या या.
Bye bye.
Bye bye.
घ्या काळजी.
या लवकर या जरा.
हो.
टाइम नका करू.
हा.
मग जावा आता आपण. आम्ही आहे का हो?
बर बर.
आलो.